नमस्कार आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप खुँ स्वागत आहे बातमी आहे महत्त्वाची तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका उच्च शिक्षणमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली असताना आता येते शैक्षणिक वर्षात पूर्व प्राथमिक स्तरावरही धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तयार केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तके राज्यातील एक लाख एकतीस हजार अंगणवाड्या पुरवली जाणार आहे आतापर्यंत सर्व प्राथमिक शिक्षणाचा समावेश औपचारिक शिक्षणामध्ये करण्यात आला नव्हता त्यामुळे अक्षराची तोंड ही गाणी गोष्टी खेळ अशा स्वरूपात शैक्षणिक प्रक्रिया चालत होती मात्र राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शैक्षणिक चौकट बदलण्यात आली आहे त्यामुळे पूर्व प्राथमिक शिक्षणाचा औपचारिक शिक्षणात समावेश झाला आहे पूर्व प्राथमिक शिक्षणात पायाभूत साक्षरता आणि अंकज्ञान महत्वाचं मान्यता आले आहे या अनुषंगाने धोरणात प्रस्तावित केल्यानुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण प परिषदेने पूर्वप्राथमिक आणि पायाभूत स्तरासाठी अभ्यासक्रम आराखडा तयार केला या आराखड्यानुसार राज्यस्तरासाठीच्या अभ्यासक्रमाची राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने निर्मित केलेली आहे तर बाल भारतीकडून पाठ्यपुस्तकाची निर्माता छपाई करून अंगणवाडी पुस्तके वितरित केली जाणार आहेत त्यामुळे उच्च शिक्षणातील होत असलेल्या बदलापाठोपाठ आता प्राथमिक त्यात एक लाख एकतीस हजार अंगणवाड्यांना अभ्यासक्रमाची पुस्तके पुरवली जाणार आहेत पहिल्यांदाच पूर्व प्राथमिक स्तरावर औपचारिक अभ्यासक्रम राबवला जाणार आहे अशी माहिती राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसाई यांनी दिली तर पूर्व प्राथमिक स्तरांसाठी पाठ्यपुस्तकाची निर्मिती कायम अंतिम टप्प्यात आहे त्यानंतर पाठ्यपुस्तकाची छपाई करून ती अंगणवाड्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे असे बालभारतीचे संचालक कृष्ण कुमार पाटील यांनी सांगितले पुस्तका सामूहिक प्रशिक्षण महत्त्वाचे अंगणवाड्या पाठ्यपुस्तके देणं उपयुक्त ठरणार आहे पण त्यासोबत शैक्षणिक प्रशिक्षण महत्त्वाचे आहे त्यातून या स्तरावर अपेक्षित असलेले बदल सध्या करता येईल असे सध्या करता येईल असे ज्येष्ठ शिक्षण डॉक्टर वसंत काळपांडे यांनी सांगितले बालवाडीच्या सविस्त स्तरावर विद्यार्थीचे मानसिक शारीरिक बौद्धिक विकास होत असतो या अनुषंगाने विद्यार्थ्याच्या विकासासाठी पंचकोश पद्धतीने स्वीकारली आहे